डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नाशिक रोड इथं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे भव्य भीम जन्मभूमी महूचा देखावा साकारण्यात आला. तो शिक्षणाचे जनक क्रांतीसूर्य महात्मा फुले जयंती दिनी नागरिकांसाठी खुला करण्यात आला. मध्य प्रदेशातील महू येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मस्थळाचं प्रतिकात्मक दर्शन घडवणारा हा देखावा क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंती दिनी आज अकरा एप्रिल रोजी सर्वसामान्यांसाठी खुला करण्यात आला. सदर देखाव्याचं उद्घाटन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या हस्ते झालं. यावेळी समितीचे जयंती अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, उपाध्यक्षा सुचित्रा गांगुर्डे, सरचिटणीस राहुल पगारे, खजिनदार विजय पवार, संयोजक समितीचे संजय भालेराव, भारत निकम, समीर शेख, हरीश भडांगे, अमोल पगारे, शेखर भालेराव, सनी वाघ, आकाश भालेराव, संतोष पाटील, रामबाबा पठारे, नैना वाघ, संतोष कांबळे, किशोर खडताळे, बाळासाहेब सोनवणे, राजाभाऊ वानखेडे, चंद्रकांत भालेराव, संजय भालेराव, रोहित निर्भवने, विशाल घेगडमेल रोहित निर्भवने विशाल घेगडमल, आकाश घुसळे, राजू पगारे, महेंद्र तायडे, महेंद्र साळवे, कैलास वानखेडे, बाळासाहेब जाधव, बौद्धाचार्य प्रवीण बागुल, चावदास भालेराव, प्रभाकर कांबळे, पी के गांगुर्डे, बाळासाहेब भालेराव, सचिन भालेराव, भीमचंद चंद्रमोरे, कुणाल कांबळे, महिला आघाडीच्या माधुरी भोळे, शांताबाई पगारे, सत्याबाई गाडे, विमलबाई तडवी, विमलबाई जाधव आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते तसंच मोठ्या संख्येनं आंबेडकरी अनुयायी व नागरिक उपस्थित होते. हा देखावा सुमारे बत्तीस बाय बत्तीस फुटाचा असून त्याची उंची तब्बल पंचेचाळीस फूट आहे. देखाव्याचं संपूर्ण संकल्पनाकार तसंच दिग्दर्शक म्हणून मुंबईतील सुप्रसिद्ध दिग्दर्शक सुनील समजीसकर यांनी काम पाहिलं. या देखाव्यामुळे नाशिककरांना महू येथील ऐतिहासिक वास्तूचं दर्शन नाशिकमध्येच घडत आहे. यामुळे नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण असून जयंतीच्या पार्श्वभूमीवर या देखाव्याला मोठा प्रतिसाद मिळतोय. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक रोड.